नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, आनंदाची वार्ता आहे. आता आपल्याला जो काळ आपण अभ्यासासाठी घालवला त्याची आता प्रत्यक्षात मित्रांनो आपल्या परीक्षेची तारीख आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास करताना जो काही पूर्वीपासून अभ्यास करत आलेला आहे, सिलेबसनुसार अभ्यास करत आलेला आहात, त्यांना मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला अनेकदा सांगतो की अभ्यास कसा करायचा आहे प्रत्येक घटकाचा. आता आरोग्य आपलं जे तांत्रिक प्रश्न आहे ते सोडून बघा, मराठी आहे, इंग्लिश आहे, जनरल स्टडीज आहे, त्या सर्व विषयाचा अभ्यास कसा करायचा आणि त्या प्रश्नाचं वेटेज कसं राहणार आहे, म्हणजे ते आपल्याला तो प्रश्न किंवा तो भाग आपल्याला किती मार्काला येऊ शकतो हे मी आता आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही बाकीच्या यूट्यूब चॅनलसुद्धा बहुत बघितले असेल ना, काही जणांनी I B P एसची एक्झामसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे किंवा काही जणांची पहिल्यांदाच मित्रांनो या ठिकाणी I B P एसची परीक्षा या ठिकाणी ते, ते देणार आहेत. तर मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा अशा उमेदवारासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो हा या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला मित्रांनो, तर आपल्याला व्हिडिओ सुरू करा. बघा, आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के यांचा संपूर्ण अभ्यास या ठिकाणी दिलेला आहे. चाळीस टक्के आणि पन्नास टक्के ह्याच्यामध्ये पोर्शन मित्रांनो ॲज it is same आहे. सर्व घटकामध्ये मराठी असू दे, इंग्लिश असू दे, सामान्य स्टडी असू दे आणि किंवा तांत्रिक घटक असू दे, सेमच पोर्शन या ठिकाणी राहणार आहे. चला बघा, या ठिकाणी मराठी मराठीचा बघा जो अभ्यास करत असताना तुम्ही दर्जा ओळखून मित्रांनो या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची आहे किंवा या ठिकाणी तुमचा अभ्यास या ठिकाणी तुम्ही वाढवायचा आहे. बघा, मराठीला दहावी दर्जा असणार आहे आणि या ठिकाणी त्यांनी पंधरा गुण असे या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहेत. बघा, त्यांनी सर्वसाधारण या ठिकाणी पॉईंट्स दिलेले आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या मा कोणता टॉपिक किंवा कोणता भाग या ठिकाणी ते येणार आहे या ठिकाणी ते आपण अंदाजित प्रश्नाचे या ठिकाणी विभाजन सांगत आहे. बघा, सर्वसाधारण शब्दसंग्रह. बघा, सर्वसाधारण शब्दसंग्रहामध्ये काय येऊ शकते, म्हणजे यामध्ये समानार्थी शब्द येईल किंवा विरोधार्थी शब्द येईल किंवा या ठिकाणी इंग्लिशमध्ये जसा वन वर्ड सबस्टिट्यूशन भाग असतो तसामध्ये एका एका शब्दाबद्दल अनेक शब्द किंवा अलंकारिक शब्द असे मित्रांनो या ठिकाणी ते येऊ शकतात. त्यामुळे याला आपण या ठिकाणी तीन गुण या ठिकाणी ते देत आले दिलेले आहेत. बघा, वाक्यरचना हा सर्वात महत्त्वाची आहे. बघा, वाक्यरचना I B P S ज्या ज्या वेळेला जे काही पोर्शन देते त्यानुसार त्यांचा त्यांनी तो भाग जर त्यांनी दिला असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तो डेफिनेटली येणार म्हणजे येणारच आहे. वाक्यरचना म्हणजे काय, तर बघा त्या ठिकाणी त्यांनी काय विचारते वाक्यरचनेमध्ये, बघा, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य किंवा होकारार्थी वाक्याचा नकारार्थी वाक्य, नकारार्थीचं होकारार्थी होकारार्थी उद्गारार्थी वाक्य असे मित्रांनो त्या ठिकाणी तो ये भाग येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अभ्यास करताना तो भाग मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जरूर या ठिकाणी त्याचा अभ्यास करायचा आणि त्याच्या मित्रांनो जास्त तुम्ही फोकस करायचा आहे. बघा, ते प्रश्न कुठे मिळतील मग, बघा ते प्रश्न तुम्हाला सा साधारणपणे बघा पोलीस भरतीला झालेले प्रश्न, त्याचप्रमाणे आपले एम पी एस सीमध्ये आलेले प्रश्नसुद्धा तुम्ही त्या प्रश्नाचा सराव केला वाक्यरचनेसंदर्भी तर मित्रांनो या ठिकाणी तुमचे ते तीनपैकी तीन मार्क या ठिकाणी तुम्हाला ते मिळू शकतात. बघा, व्याकरण, व्याकरणमध्ये काही पण येऊ शकतं. व्याकरणमध्ये बघा सर्वात जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे I B P एसनं आतापर्यंत विचारलं तर म्हणजे त्यांनी अलंकार, व्याकरणमध्ये त्यांनी अलंकार या घटकाला त्यांनी या ठिकाणी त्यांनी जास्त या ठिकाणी वेटेज दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही अलंकार करा. त्याचप्रमाणे बाकीचं काळ, अलंकार, काळ आणि प्रयोग हे मित्रांनो या ठिकाणी त्यांनी ह्या घटकाचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. बघा, म्हणी आणि वाक्यप्रचार याचा अर्थ आणि उपयोग. बघा म्हणी आणि वाक्यप्रचार हे सोपा घटक आहे, तुम्ही रेग्युलर वाचत असता किंवा आपल्याला ते जर दिलं एखादी म्हणी किंवा वाक्य त्याच्यावरून ते आपल्याला या ठिकाणी आपण जरूरपणे उत्तरापर्यंत या ठिकाणी ते पोचू शकतो. तर मित्रांनो ह्याच्यात दोन ते तीन गुण किंवा प्रश्न या ठिकाणी ते येऊ शकतात. त्याचबरोबर उतारा, उतारा हा सोपा असतो, सॉरी उतारा हा I B P एसचा थोडाफार अवघड असतो. या ठिकाणी मी तुम्हाला अव सांगतो उतारा थोडाफार या ठिकाणी I B P S अवघड विचारते, टी सीचा सोपा असतो पण I B P एसचा थोडाफार या ठिकाणी डिफिकल्ट लेवल असते, कारण त्यांचे शब्द वाक्यरचना थोडेफार या ठिकाणी ते अवघड असतात, म्हणजे सहजासहजी उत्तरापर्यंत या ठिकाणी आपल्याला ते पोचू देत नाहीत. त्यामुळे तुम्ही उतारा उताराचा सराव करा. उतारा कुठून मिळवायचा तर मित्रांनो एम पी एस सीला आलेले उतारे तुम्ही सोडू शकता, त्याचप्रमाणे टी सी एसना आलेले ते सुद्धा उतारे तुम्ही या ठिकाणी ते सोडवू शकता. त्यामुळे मराठीला मित्रांनो तुम्ही किमान माझ्या मते पंधरा ते चौदा एक मार्क एका दुसरा या ठिकाणी ते जाऊ शकतो. तर किमान मित्रांनो तुम्ही पंधरा ते चौदा मार्क मित्रांनो येणे अतिशय गरजेचं आहे. मराठी हा या ठिकाणी सोपा आहे. मग मी मराठीचं तुम्हाला सांगितलंच आहे काय काय करायचं आहे, याच्या दृष्टीने तुमचा या ठिकाणी तुम्ही अभ्यास ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही कमी पडत असाल तर अभ्यास या ठिकाणी मित्रांनो वाढवायचा आहे, कारण आता आपल्याला परीक्षेची डेट डिक्लेअर झालेली आहे, त्यामुळे आता अभ्यास आपल्याला कमी आपण पडता कामा नये. चला पुढचा भाग बघूयात. बघा इंग्रजी, इंग्रजीला सुद्धा या ठिकाणी त्यांनी दहावीचा दर्जा दिलेला आहे आणि पंधरा गुण या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. बघा जनरल व्होकॅब्युलरी, जनरल व्होकॅब्युलरीमध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांनी विचारले तर दोन ते तीन मार्काला या ठिकाणी ते येऊ शकतात. म्हणजे काय तर सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, त्याचप्रमाणे मिसस्पेल्ड वगैरे हे हा हा भाग या ठिकाणी जनरल व्होकॅब्युलरीमध्ये त्यांनी ॲड करू शकतात किंवा ते प्रश्न या ठिकाणी तो येऊ शकतो. सेंटेन्स स्ट्रक्चर, सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये का बघा I B P S विचारताना पॅराजंबल, बघा पॅराजंबल हा एक I B P एसचा किंवा टी सीचा आवडता घटक आहे. तर से सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये हा तो या ठिकाणी ते ॲड होऊ शकतो पॅराजंबल. तर तुम्ही यूट्यूब यूट्यूब चॅनलवर जर सर्च केला पॅराजंबल सोडवायची ट्री किंवा पॅराजंबल कसं सोडवायचं तर ते तुम्हाला ते या ठिकाणी ते मिळून जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी ते एक मार्क किंवा दोन मार्क तुम्हाला ते या ठिकाणी ते ॲटोमॅटिक मिळून जाते सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये पॅराजंबल, लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो filling the blanks, filling the ब्लँक्ससुद्धा I B P एसचा या ठिकाणी ते I B P एसचा आवडता घटक आहे, त्यामुळे फिलिंग the blanks ते सुद्धा या ठिकाणी ते तुम्ही करू शकता किंवा त्याच्यावर तुम्ही फोकस करा, वाढवा. फिलिंग्स बघा कुठं मिळतात त्या फिलिंग ब्लँक्समध्ये या ठिकाणी त्यांनी काळासंदर्भात, टेन्स संदर्भात किंवा चेंज the voice संदर्भात या ठिकाणी ते विचारू शकतात. बघा ग्रामर आहे, ग्रामर म्हणजे बघा ग्रामरचा आवाका खूप मोठा आहे, मराठीचा मराठीचा पण तेवढाच आहे आणि इंग्लिशचा पण ग्रामर ग्रामरचा आवाका या ठिकाणी खूप मोठा आहे. तर ग्रामर करत असताना या ठिकाणी तुम्ही प्रिपोजिशन्स, बघा मी सांगतो इंग्लिशचं ग्रामर करत असताना प्रिपोजिशन्स प्रिपोजिशन्स त्याचप्रमाणे आर्टिकल आर्टिकल त्याचप्रमाणे क्वेश्चन टॅग, डिरेक्ट इनडायरेक्ट, त्याला नरेशनसुद्धा असं म्हटलं तर चेंज the voice आणि टेन्स, हे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ग्रामरमध्ये तुमचा भाग किंवा तो तुम्ही पोर्शनचा तुम्ही अभ्यास या ठिकाणी करू शकता. लक्षात ठेवा ग्रामरचा ग्रामर तुम्ही करा, आर्टिकल, प्रिपोजिशन्स मी आता सांगितल्याप्रमाणे ही सर्व घटक तुम्ही या ठिकाणी ग्रामरमध्ये वाढवा. त्यानंतर इडियम्स आणि phrases and their meaning and uses. बघा इडियम्स कुठून करायचे, आता इडियम्स बहुत आहेत. तर तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक किंवा दुसरं कोणत्याही या ठिकाणी स्टडी करत असाल तर महत्त्वाचे जे इडि इडियम्स आहेत तर मित्रांनो ते तुम्ही या ठिकाणी करा. तुम्हाला जास्तीत जास्त अजून माहिती पाहिजे तर एम पी सीमध्ये आलेले इडियम्स तुम्ही करू शकता. टी सी एसने घेतलेले पाठीमागच्या परीक्षेचे ते सुद्धा तुम्ही इडियम्स या ठिकाणी ते करू शकता. हे असे मित्रांनो तुम्ही इडियम्सवर तुम्ही या ठिकाणी भर जा. आता एक्झामची डेट डिक्लेअर झालेली आहे. जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही आता रिव्हिजन रिव्हिजन या ठिकाणी तुम्ही करायला सुरुवात करा. आता बघा एखादा मी घटक सांगणार आहे किंवा तुम्ही पहिल्यापासून अभ्यास चालू करा तर मित्रांनो ते सांगणं चुकीचं आहे आणि तुम्ही ते सुद्धा भाग करणं हे सुद्धा चुकीचं आहे. तर मित्रांनो तो भाग नंतर ठेवून तुम्ही जो काही पहिल्यांदा काही ते अभ्यास केलेला आहे तर मित्रांनो त्याच्यावर मित्रांनो तुम्ही तुम्ही तो घटक वाढवा किंवा त्याच्यावर मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त कमांड आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी ते करू शकता. बघा पुढे कॉम्प्रिहेन्शन आहे. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे उतारा असणारा या ठिकाणी I B P एसचा उतारा सांगितल्याप्रमाणे मरा मराठीचा प्रमाणे इंग्लिशचा उतारा सुद्धा या ठिकाणी थोडाफार अवघड असतो. असं एक्झाम आता मी पण I B P S एक दोन वेळा एक्झाम दिलेली आहे, त्यामुळे मी सांगतो की I B P एसचा उतारा हा थोडाफार या ठिकाणी अवघड असतो. त्यामुळे उतारा करत असताना तुम्ही एडिटोरियल वाचा, त्याचप्रमाणे एम पी एस सीमध्ये आलेले उतारे वाचू शकता, टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेले. फक्त हे शब्दसंपत्ती वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. एवढं पण जास्त काय या ठिकाणी तुम्ही त्याचा लोड घेऊ नका. इंग्लिशमध्ये मित्रांनो तुम्ही दहा ते बारा गुण, बघा दहा प्लसच तुम्हाला मार्क पाहिजे, दहा सांगतो मी, पण दहा ते बारा गुण या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश या घटकामध्ये मिळणं मित्रांनो या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे. सामान्य ज्ञान बघा पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांनी दहावीचा दर्जा आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. दहावीचा दर्जा मित्रांनो दिलेला आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही जास्त अवघड किंवा M P S C pre मेन्सला आले असे प्रश्न या ठिकाणी तुम्ही करत बसू नका, कारण आपल्याला दर्जा दहावीचा आहे, तिकडे दर्जा पदवीचा असतो, आपल्याला दर्जा दहावीचा आहे. आणि या ठिकाणी सुद्धा गुणसुद्धा या ठिकाणी त्यांनी पंधरा असं सांगितलेलं आहे. बघा आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास याच्यावर मित्रांनो दोन प्रश्न. बघा आधुनिक भारताचा इतिहास कुठून करायचा असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल, बघा आधुनिक लिहिले त्यामुळे तुम्ही आधुनिकच करा. प्राचीन इतिहास किंवा मध्ययुगीन इतिहास वगैरे काही विद्यार्थी मित्र वाचत बसतात तर मित्रांनो अजिबात ते करू नका, कारण दिलेलंच नाही आहे ते आपल्याला. आधुनिक दिले ना तर आधुनिकच येणार, शंभर टक्के मित्रांनो आधुनिक येणार. आधुनिक कुठून वाचायचं तर मित्रांनो आठवीचा इतिहास, आधुनिक भारताचा म्हटलं तर आठवीचा इतिहास तुम्ही वाचला असेल तर त्याच्यामध्ये आठवीच्या इतिहासामध्ये या ठिकाणी आधुनिक भारताचा इतिहास त्यांनी दिलेला आहे. एका दुसरा प्रश्न या ठिकाणी येऊ शकेल. पुढचा भाग भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल. बघा हा चुकू नका, हा भाग सोपा असतो भूगोल. तर भूगोलमध्ये त्यांनी नद्या किंवा प्राकृतिक भाग, प्राकृतिक रचना, त्याचप्रमाणे भूगोल विचारत असताना त्यांनी लोकसंख्या हा भाग एकदा तुम्ही अनेकदा करून ठेवा, कारण लोकसंख्येवर त्यांचा बऱ्याच वेळा भर राहिलेला दिसून येतो बाकीच्या घटकापेक्षा. बघा प्राकृतिक भारताचा आणि महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, त्याचप्रमाणे नद्या, नद्या नंतर त्याचप्रमाणे खनिजे महत्त्वाचे, वने आणि त्यानंतर लोकसंख्या, हेच भाग करा. पर्यटन वगैरे काय जास्त येणार नाही किंवा आलं तर ते सोपं येईल, तर तुम्हाला तुम्ही ते जास्तीत जास्त ते लगेच उत्तरापर्यंत या ठिकाणी पोहोचून जा. पण लोकसंख्या मात्र हा भाग मित्रांनो अजिबातच चुकवू नका. लोकसंख्या डिटेल किंवा आजी अतिशय ते खोलमध्ये जाऊन या ठिकाणी ते प्रश्न विचारत आहेत. बघा भारतीय अर्थव्यवस्था या ठिकाणी एखादा दुसरा प्रश्न येऊ शकतो. अर्थव्यवस्थामध्ये काय बघा येणार तर बघा पंचवार्षिक योजना करा, किंवा जे काय आता ह्या वर्षाची मार्च मा एक फेब्रुवारीला जो भारताचा केंद्रीय लोक सॉरी केंद्रीय अर्थसंकल्प जो मांडला त्याच्या संदर्भात जे काही महत्त्वाच्या घडामोडी असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प मांडला तो करा. त्याच्यामध्ये मित्रांनो एखादा दुसरा प्रश्न आला कोणत्या भागाला किती तरतूद केलेली आहे, बघा आरोग्य संदर्भात किती तरतूद केलेली आहे, हे मित्रांनो ते त्या ठिकाणी ते अर्थव्यवस्थेत किंवा इकॉनॉमिक्स या घटकामध्ये ते ते प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. बघा ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटन कार्य. बघा ग्राम प्रशासन जिल्हा प्रशासनामध्ये काय करायचं तर बघा आपल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था यांचा मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येण्याची या ठिकाणी ते शक्यता आहे. त्याचप्रमाणे राज्य प्रशासन, राज्य प्रशासन दिले बघा इथं राज्य प्रशासन दिले म्हणजेच काय, आपल्या महाराष्ट्राचे जे विधानमंडळ आहे त्याच्या संदर्भात दिलेलं आहे. त्यामुळे राज्य प्रशासन दिले असताना तुम्ही बाकीचं काय करत बसू नका, केंद्रीय मंडळ वगैरे, केंद्रीय मंत्रिमंडळ वगैरे काय करायचे भानगड पडू नका. राज्य प्रशासनावर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही ते फोकस करा. त्यानंतर त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती हे सुद्धा मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी करा. सोपं सोपं करा, वरचा असं केलं तरी पण मित्रांनो तुम्हाला ते मार्क ॲज it is मिळून जातील. बघा महाराष्ट्रातील समाजसुधारक, महाराष्ट्रात समाजसुधारक करत असताना जास्तीत जास्त एक दोन प्रश्न या ठिकाणी ते येऊ शकतील. तर ते काय करायचं तर बघा अकरावीचा इतिहास, जुना अकरावीचा इतिहासमध्ये या ठिकाणी ते तुम्हाला मिळून जातील. किंवा जर तुम्हाला तुमच्याकडे तात्यांचा ठोकळा वगैरे किंवा झालेले प्रश्न वगैरे असतील तर मित्रांनो ते तुम्ही महाराष्ट्राचे समाजसुधारकमध्ये महत्त्वाचे महा महाराष्ट्र समाजसुधारक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त महिला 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 संदर्भात ज्यांनी ज्या व्यक्तीने कार्य केलेलं आहे किंवा जी कुठली महिला व्यक्ती आहे तिने जे कार्य केलेलं आहे तर ते मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र समाजसुधारक या घटकामध्ये ॲड करून ठेवा. बघा मित्रांनो मी जे पॉईंट सांगतोय ते मित्रांनो हा आमचा अभ्यास आहे याच्या म्हणून मी आपल्याला सांगत आहे, कु किंवा कुठलं तरी वाचून काहीतरी वाचून असं काय सांगण्याचा प्रकार नाही आहे. तर ॲनालिसिस करून व्यवस्थित जो काय भाग दिलेला आहे, याच्यापूर्वी I P S C exam ज्यांनी घेतली होती तर त्याचा अनुभव पण आपल्यासाठी आप आपल्याशी आहे, त्यामुळे मी आपण या या ठिकाणी असं सांगत असतो. बघा आपला एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच चॅनल पाहता आपलं चॅनल मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा. बघा चालू घडामोडी, या सर्वात महत्त्वाचा भाग चालू घडामोडी. चालू घडामोडी कुठल्या करायचं, आता बऱ्याच जण प्रश्न विच विचारत आहेत तर चालू घडामोडी कोणत्यापासून करायचं. बघा एक्झाम आता आपली डिक्लेअर झालेली आहे तर ह्याच्या पूर्वीपासूनचे सहा महिन्यापर्यंतचे करंट करा. काय आज आजपासून जे पाठीमागचे सहा महिने आहेत ते मित्रांनो त्या ठिकाणी चालू घडामोडी करा. चालू घडामोडी करत असताना जास्तीत जास्त विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण आणि जे काय संरक्ष अंतरिक्ष वगैरे अंतरिक्ष जी काय आहे स्पेस मिशन आपल्याला जे काय दिलेलं आहे त्याच्या संदर्भात मित्रांनो तुम्ही चालू घडामोडी करा. कारण I B P S विचारत असताना चालू घडामोडी तिकडं I B C आणि टी सी सी दोघांचा भाग या ठिकाणी चालू घडामोडीमध्ये हे पर्यावरण, त्यानंतर विज्ञान, तंत्रज्ञान, कम्प्युटर संदर्भात असलेले प्रश्न ह्याच्यावर मित्रांनो त्यांचा जास्तीत जास्त कल राहतो. दोन ते तीन प्रश्न मित्रांनो डेफिनेटली येणार म्हणजे येणार आहे. बघा बाकीच्या तुम्ही तुम्ही या ठिकाणी मार्क मिळवताल पण चालू घडामोडी मित्रांनो जर तुम्ही जुनं वाचलं नसेल पाच सहा महिन्यापूर्वीचं तर तुमचे ते मार्क या ठिकाणी जाऊ शकतात. बघा भारताच्या शेजारी राष्ट्राचे संदर्भ स संबंध विचारले तर मग काय ह्याच्या संदर्भात काहीतरी त्यांच्या स संबंधामध्ये काहीतरी समजा काहीतरी योजना बघा बा बांगलादेशबरोबर किंवा नेपाळबरोबर आपली काहीतरी भागीदारी झालेली असेल किंवा तिथे काहीतरी तिथल्या आपल्या त्या सं ते त्यांच्या देशातल्या कुठल्या तरी प्रोजेक्ट असेल, त्या प्रकल्पाला आपण मदत केली असेल, तेव्हा ते विचारतील त्या प्रक प्रकल्पाला भारताने किती कोटी कर्ज दिले, तेव्हा तो प्रकल्प कोणत्या राज्यात आहे, सॉरी कोणत्या देशात आहे, असे मित्रांनो या ठिकाणी ते प्रश्न येऊ शकतात. एका दुसरा प्रश्न आला तर तो सोपा आहे. त्यानंतर कृषी, तर कृषी पाहिजे तर कृषी आणि ग्रामीण विकास ह्याच्यामध्ये मित्रांनो ग्रामीण कृषीमध्ये काय विचारायचं तर ज्या काही प योजना झालेल्या आहेत महत्त्वाच्या कृषी संदर्भात असलेल्या महत्त्वाच्या ज्या क्रांती आहेत ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे तर आम आमच्या यूट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये महत्त्वाच्या ज्या क्रांती आहेत कृषी संदर्भात आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी ते करून ठेवलेलं आहे, ते तुम्ही एकदा ते या ठिकाणी पाहून घेऊ शकता. बघा पुढचा भाग पाहूया, संबंधित जिल्ह्याचा भूगोल आणि सामाजिक इतिहास. बघा हां हा पण या ठिकाणी महत्त्वाचा भाग आहे. बघा काही आपल्या विद्यार्थी मित्रांनी बाहेरच्या जिल्ह्यात फॉर्म भरला असेल किंवा स्व जिल्ह्यात सुद्धा त्यांनी भरला असेल तर मित्रांनो आपल्या जिल्ह्याचा संबंधित भूगोल म्हणजे आपल्या जिल्ह्याची लोकसंख्या, आपल्या जिल्ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे महत्त्वाची जी काही पर्यटन स्थळे आहेत, त्याचप्रमाणे एकूण तालुकी तालुके किती, जिल्ह्याची रचना किती, आपल्या जिल्ह्याला लागून असणारे जिल्हे कोणते, त्याचप्रमाणे महत्त्वाचे ज्या राजकीय व्यक्ती आहेत, उच्च पदस्थ जे काही सरकारी व्यक्ती आहेत त्यांचं मित्रांनो ते स्थान म्हणजे कलेक्टर कोण आहेत, महापौर कोण आहेत. आता सांगलीमध्ये सांगली कोल्हापूर या ठिकाणचे असतील तर त्याचप्रमाणे पुणे, त्याचप्रमाणे जळगाव वगैरे त्या त्या साईडला तुम्ही भरला असेल तर मित्रांनो तिथले ते जे काही रचना आहे तिथली तर तिथले तुम्ही म ते करून ठेवा, म्हणजे महापौर कलेक्टर वगैरे जे असतील तर ते मित्रांनो त्या ठिकाणी करून ठेवा. महत्त्वाच्या ज्या महनीय व्यक्ती आहेत तर मित्रांनो ते सुद्धा करणं या ठिकाणी गरजेचं आहे. भूगोलमध्ये मित्रांनो वे त्या त्या राज्याचा ज्या भूगोलमध्ये काही महत्त्वाची जी नदी असेल किंवा खनिजे असतील ते सुद्धा मित्रांनो करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त मित्रांनो पर्यटन करा. जर तुम्हाला भूगोल जे संबंधित जिल्ह्यात भूगोल वगैरे पाहिजे असेल तर ते विकत मिळतं पुस्तक, तुम्ही ज्या जिल्ह्यात भरलेलं आहे त्या जिल्ह्याचं भूगोल संदर्भात जी काय माहिती असेल ते ते तुम्ही पुस्तक विकत घ्या, जेणेकरून एक ते दोन या ठिकाणी तुमचे गुण या ठिकाणी डेफिनेटली मिळून जातील. सामाजिक इतिहास पण तिथलाच भाग आहे. हवामान इत्यादी मी स्थानिक बाबी, स्थानिक भा भाग स्थानिक बाबी म्हणजे आपल्या महाराष्ट्र किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्या जिल्ह्याचं हवामान, क्षेत्रफळ किंवा तिथलं तो भाग दुष्काळी असेल किंवा आवर्षण असेल, जास्ती पावसाळा असेल तर मित्रांनो त्या संदर्भात या ठिकाणी ते प्रश्न येऊ शकतो. असं मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सामान्य जी केचा अभ्यास या ठिकाणी तुम्हाला वाढवायचा आहे. चला या ठिकाणी तुम्ही मित्रांनो जी केमध्ये तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी दहा प्लस मार्क या ठिकाणी आले पाहिजेत. पुढचा प्रश्न, सॉरी पुढचा भाग, हां प्रश्न म्हणतो मी, सवय झाली ना त्याची. बघा आरोग्यसेवा, आता हा या ठिकाणी आपला महत्त्वाचा भाग, आपण जे काही करत आलेलो आहे तो भाग आहे मित्रांनो. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के आणि पन्नास टक्क्यांचा तांत्रिक अभ्यासक्रम चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण. बघा अंदाजे प्रश्नाचं विभाजन दिलेलं आहे. ह्या प्र ह्या जर मित्रांनो ह्या स्लाईडची तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुमचा अभ्यास करताना या ठिकाणी तुमच्या ते जवळ राहील. बघा गुरुत्वाकर्षण दोन प्रश्न, मूलद्रव्याच्या आवर्तनाचे वर्गीकरण दोन प्रश्न, रासायनिक अभिकरण समीकरण याच्यावर तीन प्रश्न येऊ शकतात, विद्युतधारेचे परिणाम दोन प्रश्न, हीट दोन प्रश्न, प्रकाशाचे अपवर्तन तीन प्रश्न, कार्बनचे संयुगे तीन प्रश्न, अवकाश मोहीम दोन प्रश्न, भिंग दोन प्रश्न, अनुवंशिकता व उत्क्रांती एक प्रश्न, सजीव ते जीवन प्रक्रिया याच्यावर तीन प्रश्न येऊ शकतात. पर्यावरण व्यवस्थापन हा बघा, पर्यावरण व्यवस्थापन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, चालू घडामोडी रिलेटेड आहे. पर्यावरणाचे पर्यावरण व्यवस्थापन, त्याचप्रमाणे प्राण्यांचे वर्गीकरण, ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची पेशी विज्ञान जैवतंत्रज्ञान, आपत्ती व्यवस्थापन हा पण भाग मित्रांनो या ठिकाणी चालू घडामोडी रिलेटेड आहे. बघ हा तीन घटक मी सांगतो तुम्हाला, अवकाश मोहीम, पर्यावरण व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापन हे घट हे तुम्ही चालू घडामोडी रिलेटेड तुम्ही या ठिकाणी अभ्यास करू शकता. आपले तसे व्हिडिओ पण या ठिकाणी बनवून आहेत. टी सी एसने जे काही डिसेंबर एंडपर्यंत जी काही एक्झाम घेतली होती त्याचे सर्व मित्रांनो अवकाश मोहीम असू दे, पर्यावरण असू दे, आपत्ती असू दे, त्यानंतर विज्ञान संदर्भात सुद्धा प्रश्न असू दे, ते सुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी ते बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी बनवून ठेवलेले आहेत. काही विद्यार्थी मित्र मित्रांनो आपल्या आपल्या या व्हिडिओपासून सुरुवातीपासून त्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. आपले व्हिडिओ ते या ठिकाणी बनवत बघत आहेत. जे काही विद्यार्थी मित्र आपला नवीनच हा व्हिडिओ पाहत असतील तर मित्रांनो तुम्ही आमचे या ठिकाणी पाठीमागचे व्हिडिओसुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे, कारण तुम्हाला या ठिकाणी त्याचा फायदा होईल. मग अंदाजे प्रश्नाचे विभाजन करत असताना या ठिकाणी मी या ठिकाणी काही तज्ज्ञांचं या ठिकाणी मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी हे गुण दिले नाही तर तुम्ही म्हणशाल की तुम्हाला कसं कळलं समजलं वगैरे, तसं नाही. तज्ज्ञांशी विचारून त्या घटकाला किती वेटेज द्यायचे या ठिकाणी ते मी या ठिकाणी ठरवलेलं आहे. प्रत्येक ह्याचं तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्या, याचा पण स्क्रीनशॉट करून ठेवा, जेणेकरून तुमचा अभ्यास किती झाला आहे किंवा अजून आपल्याला काय काय करायचं आहे हे सोडून जर वेगळंच काय तर करत बसला असेल तर मित्रांनो तुमचे ते मार्क या ठिकाणी जातील. बघा इंग्रजीचं हे असं आहे, हे असं ह्या पद्धतीने करा. त्यानंतर मराठी, मराठीचं पण या ठिकाणी याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करत असताना या ठिकाणी ते सोपा होईल तुम्हाला. या ठिकाणी बघा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मराठीला या ठिकाणी साधारणपणे मराठीला या ठिकाणी तुम्हाला चौदा ते पंधरा मार्क पडणं गरजेचं आहे. इंग्लिशमध्ये आपण या ठिकाणी तुम्हाला दहा ते बारा अकरा धरा. त्यानंतर जी केला या ठिकाणी पुन्हा आपण दहा मार्क धरतोय आणि इथं आपला जो काही टेक्निकल घटक आहे ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कमीत कमी तेहतीस प्लस मार्क या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा स्कोअर या ठिकाणी बघा किती होईल. मग सत्तर प्लस अडुसष्ट सत्तर प्लस जर गेला तर मित्रांनो या ठिकाणी तुमचा स्कोप आहे की जेणेकरून तुम्हाला तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी स्पर्धे स्पर्धेमध्ये या ठिकाणी टिकून राहताल. अठ्ठ्याहत्तर गुण, सॉरी अठ्ठ्याहत्तर गुण होतील इथं या ठिकाणी, म्हणजे जवळपास ऐंशी प्लस जर तुम्ही गेला तर तुमची डेफिनेटली पोस्ट या ठिकाणी तुमच्या असं म्हणाल काय या ठिकाणी हरकत नाही. त्यामुळे मित्रांनो असंच असंच तुमचे मार्किंग पडलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त पडले तर चांगलंच आहे, पण ह्याच्या खाली तुम्ही येऊ नका, ऐंशीच्या खाली येऊ नका मित्रांनो, कारण मेरिट हे तुम्हाला माहिती आहे ऐंशीच्या वरच लागायला लागले, ते कुठली पण कास्ट असू दे. त्यामुळे म्हणू नका बघा मी या कास्ट आहे त्यामुळे मला कमी पडले तर असं अजिबात म्हणू नका, कारण आरोग्यसेवक बऱ्याच जणांची या ठिकाणी अभ्यास करून तयार आहेत किंवा त्यांचं त्या त्या परीक्षेवर फोकस आहे, त्या पोस्टवर फोकस आहे, त्यामुळे ह्याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे, एवढंच मी सांगतो. आता अभ्यास आपले Exam date declare झालेली आहे, तरी पण मी आधीमधनं म्हणजे व्हिडिओ टाकतच जाईल. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही आमचे पाठीमागचे व्हिडिओ पण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ते स्पीडमध्ये लावून ऐकलं तरी पण तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. फक्त व्हिडिओ आमचे चुकू नका, जेणेकरून तुम्हाला एका दुसरा जर प्रश्न चुकत असेल किंवा काय येत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ते फायदा होऊन जाईल. चालेल तर मित्रांनो, आपल्याला आता लवकरच एक अजून एक व्हिडिओ टाकतो मी. परीक्षा होईपर्यंत आपले दोन दोन दिवसातून एकदा दोनदा किंवा असे व्हिडिओ या ठिकाणी येत राहतील. तुम्हाला मित्रांनो परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी, कारण तुम्ही बऱ्याच बऱ्याच दिवसापासून या पोस्टची वाट पाहताय. काही जण भरपूर अभ्यास केलेला आहे त्यांचं मित्रांनो आता लवकरात लवकर सिलेक्शनचे जे जवळ आले. जर तुम्ही अभ्यासात खंड पडून दिला नसता तर मित्रांनो तुम्ही इथं पण पोहोचलाच नसता. त्यामुळे इतरांपेक्षा तुम्ही या ठिकाणी खूप पुढे आहात, त्यामुळे तुमचं सिलेक्शन या ठिकाणी फिक्स या ठिकाणी असणार आहे. फक्त तुम्ही शेवटच्या दिवशी मित्रांनो रिव्हिजनवर या ठिकाणी तुम्ही भर द्या, एवढं सांगायचं होतं मित्रांनो. मी एक्झामसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच आपण या ठिकाणी पुन्हा एकदा भेटू. Thank you, thank you so much.